तुम्ही पाहत आहे निपाणी न्यूज, चौफेर घडामोडी.
विद्यासागर शिक्षण संस्थेत गुरुपौर्णिमा उत्साहात संपन्न. बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्था संचलित संजय कॉलेज ऑफ फार्मसी व B.Ed college व कन्नड इंग्लिश शाळेत एक आगळी वेगळी गुरुपौर्णिमा साजरी करण्यात आली. प्रारंभी गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून शाळेतील शिक्षकांच्यावर फुलांचा वर्षाव करून त्यांचे स्वागत करण्यात आले. यावेळी विद्यामातेच्या प्रतिमेचं पूजन व दीप प्रज्वलन करून व्याख्यानाने कार्यक्रमाची सुरुवात करण्यात आली. यावेळी मुख्याध्यापक राजू खिचडे व उपस्थित शिक्षकवृंद यांनी ज्येष्ठ व्याख्याता श्रीमती व्ही. के. थोरात यांची पाद्यपूजा केली. यावेळी बोलताना मुख्याध्यापक राजू खिचडे म्हणाले की, जीवनात यशस्वी व्हायचं असेल तर कष्ट, जिद्द सोबत गुरूंचे मार्गदर्शन महत्त्वाचं आहे. जीवनाचा पाया भक्कम करण्याचं काम केवळ गुरुच करू शकतो, मग ती प्रथम शिक्षिका आई असेल किंवा अथवा शाळेतील गुरु असेल, असे प्रतिपादन खिचडे सर यांनी केले. यावेळी कार्यक्रमाच्या व्याख्यात्या थोरात म्हणाल्या की, गुरु म्हणजे अज्ञानाचा अंधकार दूर करून ज्ञानाचा प्रकाश देणारा देवता असतो. परमेश्वरापेक्षा गुरुचे स्थान अनमोल आहे. गुरूंना आपलेसे करायचं असेल तर आपल्याला अहंकार बाजूला ठेवला पाहिजे, तरच आपल्याला गुरुपदाची प्राप्ती होते, असं मत थोरात यांनी व्यक्त केले. गुरुपौर्णिमेचं औचित्य साधून बोरगाव येथील विद्यासागर शिक्षण संस्थेचे सर्व विद्यार्थ्यांनी आपल्या गुरुजनांची पाद्यपूजा करून आशीर्वाद घेतला. या कार्यक्रमास हायस्कूल विभागाचे मुख्याध्यापक एस. सी. कोळी, राजू खिचडे, तुषार बोरगावे, दर्शन पाटील, प्रीती मगदूम, प्राजक्ता खोत, सचिव अजित नेमिनाथ बारवाडे, रमेश मगदूम, नदाफ मॅडम सह संस्थेतील कर्मचारी, विद्यार्थी मोठ्या प्रमाणात उपस्थित होते. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन सहशिक्षिका अडमुटे यांनी केले. एन न्यूजसाठी बोरगावहून अजित कांबळे.
चॅनलला सबस्क्राईब केल्यामुळे बातम्या अपडेट तुमच्यापर्यंत लवकर पोहोचतील.